नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. अमरावती जिल्ह्यातील आणि अचलपूर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या ग्राम पथरोड येथील राम सहारे यांचे चिरंजीव यांनी I I T बॉम्बेच्या प्रतिष्ठित डेटा अॅनालिटिक्स कार्यशाळेत विशाल राम सहारे यांनी विजय मिळवला. I I T Bombay येथे अलीकडेच एक प्रगत डेटा अॅने अॅनालिटिक्स कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये देशभरातील सहभागी मुलं झाले होते. त्यापैकी विशाल राम सहारे हे विजेते ठरले. त्यांनी त्यांचे अपवादात्मक विश्लेषणात्मक कौशल्य, समस्या सोडवण्याची क्षमता आणि डेटाचालित अंतर्दृष्टींची सखोल समज दाखवली. क्षेत्रातील काही हुशार मनांशी स्पर्धा करताना सहारे यांचा नव नाविन्यपूर्ण दृष्टिकोन आणि विश्लेषणात्मक साधनांवर प्रभुत्व यांनी त्यांना वेगळे केले. जटिल डेटा सेटर सेटचे अर्थ लावण्याची, भाकीत मॉडेल विकसित करण्याची आणि कृतीशील अंतर्दृष्टी प्रदान करण्याची त्यांची क्षमता आदरणीय प्राध्यापक आणि उद्योग तंत्रज्ञानाच्या पॅनलने प्रभावित करते. कार्यशाळेत त्यांनी अत्याधुनिक ए आय चलित विश्लेषण, मशीन लर्निंग ॲल्गोरिदम आणि डेटा व्हिज्युअलायझेशन तंत्राचा वापर करून वास्तविक जगाचा व्यव व्यवसाय समस्यांना तोंड दिले. त्यांच्या यशात त्यांच्या धोरणात्मक विचारां विचारसरणी आणि तांत्रिक कौशल्याने महत्त्वाची भूमिका बजावली. हा विजय सहारे यां यांच्यासाठी केवळ एक वैयक्तिक टप्पा नाही, तर त्यांच्या स समन्वयकांसाठी, मार्गदर्शकांसाठी आणि संपूर्ण डेटा अॅनालिटिक्स समुदायासाठी अभिमानाचा क्षण आहे. त्यांचा विजय डेटा सामान्य क्षेत्रातील त्यांचा कठोर परिश्रम संपूर्ण आणि उत्कृष्टतेसाठी अथक प्रयत्नाने प्रतिबिंब आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल आम्ही सर्वांच्या वतीने राम सहारे यांच्या मनापासून अभिनंदन करतो. हा विजय यशाचे नव्हे तर मार्ग उघडतो आणि अनेक महत्त्वाकांक्षी डेटा विश्लेषण प्रेरणा देवो, अशा प्रकारचीही माहिती पालकांनी दिली आहे..